नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता तिसरीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
मापन या ठिकाणी आपल्याला एक टेबल दिसतंय. नंदूनं त्या टेबलाची लांबी त्याच्या हाताच्या वितीनं मोजली. ही लांबी आली बारा वीत. सोनूनं त्याच टेबलाची लांबी तिच्या हाताच्या वितीनं मोजली. ती आली दहा वीत. दोघांनीही वितीनच मोजलं, परंतु दोघांच्या मोजण्यात फरक पडला, कारण नंदूची वीत सोनूच्या वितीपेक्षा लहान आहे. परंतु एकाच लांबीच्या दोन कागदी पट्ट्यांनी जर दोघांनीही ही लांबी मोजली तर ती नऊ पट्ट्याच भरली. म्हणजेच एकाच वस्तूची लांबी सारख्याच साधनांनी मोजली तरच ती समान भरते. पण खडूची लांबी मोजायची असेल तर ही पट्टी उपयोगी पडणार नाही, कारण ती खडूपेक्षा जास्त लांब आहे. मग त्यावर उपाय म्हणजे आपण या कागदाच्या पट्टीच्या घड्या घालू, तिचे सारखे भाग करू आणि मग त्या खडूची लांबी मोजू. या पट्टीच्या तीनदा घड्या घालून आठ समान भाग करू. आता या पट्टीजवळ खडू ठेवल्यावर काय दिसलं की खडूची लांबी पाच लहान भागांएवढी आहे. अगदी छान. पण आता ह्याच छोट्या पट्टीच्या मदतीने समजा आपण प्रवेशद्वाराच्या दोन खांबातलं अंतर मोजायचं म्हटलं तर पट्टी ही खूपच छोटी पडणार आहे. म्हणजेच जास्त लांबी मोजण्यासाठी जास्त लांबीचं साधन घ्यायचं आणि कमी लांबी मोजण्यासाठी कमी लांबीचं साधन घ्यायचं. कापडाच्या दुकानामध्ये प्रत्येक दुकानदार कापड मोजण्यासाठी जी पट्टी वापरतो त्या पट्टीची लांबी असते एक मीटर. मीटर हे लांबी मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. एक मीटरचे शंभर समान भाग केले की प्रत्येक भाग एक सेंटीमीटरचा असतो, म्हणजेच एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर.
ही आहे कंपासमधली सेंटीमीटर पट्टी. एक, दोन, तीन, चार या संख्या सेंटीमीटर दाखवतात. मात्र या दोन मोठ्या खुणांमध्ये जे लहान लहान खुणा आहेत त्या सेंटीमीटरहून लहान एकक दाखवतात, त्यांना म्हणायचं मिलीमीटर. मीटर हे एक सेंटीमीटरच्या शंभर पट असतं. आता खालील अंतर किंवा लांबी सेंटीमीटरमध्ये मोजाल की मीटरमध्ये ते सांगा. पेन्सिलची लांबी सेंटीमीटर, दोन इमारतींमधलं अंतर मीटर, रस्त्याची रुंदी मीटर, वहीची लांबी सेंटीमीटर, मोबाईलची लांबी सेंटीमीटर, दोन खांबातील अंतर मीटर. आता हे तुम्हाला माहिती आहे का बघा बरं. आईच्या साडीची लांबी पाच मीटर, ताईच्या ओढणीची लांबी दोन मीटर, बाबांच्या शर्टला लागणाऱ्या कापडाची लांबी दोन मीटर. बरोबर. आता बघूया वजन म्हणजेच वस्तुमान याचं मापन. सोनूनं चेंडूचं वजन केलं तेव्हा ते आलं सतरा गोट्या आणि नंदूनं त्याच चेंडूचं वजन त्याच्याकडच्या गोट्यांनी केलं ते आलं दहा गोट्या. एकाच चेंडूचं वजन वेगवेगळं आलं कारण सोनूनं आणलेल्या गोट्या लहान होत्या तर नंदूच्या गोट्या मोठ्या होत्या. म्हणून दुकानामध्ये वजन मोजण्यासाठी प्रमाणित एकक म्हणजे माप असतात. एकाच वस्तूचं वजन प्रमाणित मापांच्या सहाय्याने कुणीही केलं तरी ते समानच भरतं. किलोग्रॅम हे वजन मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. परंतु काही वेळेला एक किलोग्रॅमपेक्षा कमी वजन समजा हवं असेल तर त्यावेळेला त्याच्याहून लहान वजनाचं मापही आपल्याला करता येतं. म्हणजेच अर्धा किलोग्रॅम आणि पाव किलोग्रॅम वजनाचं माप असतं. आता एक किलोग्रॅमचं माप आणि तराजू यांच्या सहाय्याने दोन किलोग्रॅम तांदूळ कसे मोजणार? एका पारड्यात एक किलोग्रॅमचं माप ठेवणार, या बाजूला तांदूळ घालणार आणि एक किलोग्रॅम पिशवीत ठेवणार. पुन्हा तेच माप ठेवणार आणि अजून एक किलोग्रॅमचं वजन करणार.
अशा तऱ्हेने दोन किलोग्रॅम तांदूळ मिळाले. बरोबर. समजा अर्धाच किलोग्रॅम तांदूळ हवे असतील तर तर एका पारड्यात एक किलोग्रॅमचं माप ठेवणार, दुसऱ्या पारड्यामध्ये तांदूळ ठेवणार. अशा तऱ्हेने एक किलो तांदूळ झाले की एक किलोग्रॅमचं माप बाजूला ठेवणार आणि ते तांदूळ दोन्ही पारड्यामध्ये अर्धे अर्धे करणार. अगदी बरोबर. आता वजन करण्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे वजन काटे वापरले जातात ते आता बघा. हं, हा आहे स्प्रिंग काटा, हा आहे इलेक्ट्रॉनिक काटा, हा आहे दांडीचा काटा म्हणजेच तराजू, आणि हा आहे माणसाचं वजन करतात तो काटा. आता यानंतर आपण मापन करणार आहे द्रव पदार्थांचं. त्यासाठी आपल्याला आकारमान आणि धारकता या गोष्टी बघायच्या आहेत. ही पाण्याने भरलेली चार भांडी तुम्हाला इथं दिसतायत. कोणत्या भांड्यात कमी पाणी असेल? वाटीमध्ये. आणि सर्वात जास्त पाणी कशात असेल? बादलीमध्ये. अगदी बरोबर. म्हणजे ही झाली त्या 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 प्रकारच्या भांड्याची धारकता. आता ही बादली भरण्यासाठी आपण प्रमाणित एकक वापरायला पाहिजे. लिटर हे द्रव पदार्थ मोजण्याचं प्रमाणित एकक आहे. दूधवाल्याकडे हे एक लिटरचं माप असतं. पाण्याची एक लिटरची बाटली आपल्याला सहज मिळते. रॉकेल मोजण्यासाठी एक लिटरचं माप अशा प्रकारचं असतं. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या आकाराची भांडी दिसतायत. प्रत्येक भांड्यामध्ये तीन लिटर पाणी ओतलं, पण त्यातलं पाणी आपल्याला वेगळ्या आकाराचं दिसतं कारण भांड्यांचा आकार वेगवेगळा आहे. परंतु प्रत्येक भांड्यातील पाण्याचा आकार मात्र समान म्हणजे तीन लिटर आहे. आता या बादलीमध्ये एक लिटरच्या पाच बाटल्या पाणी ओतलं, म्हणजेच यातल्या पाण्याचं आकारमान किती झालं? पाच लिटर. आता ही बादली पूर्ण भरण्यासाठी त्याला किती लिटर पाणी लागेल ते बघा. छान, बारा लिटर पाणी मावतं. म्हणजेच या बादलीची धारकता बारा लिटर आहे. घागर, बादली, पिंप, हंडा असं कुठलंही भांड पूर्ण भरण्यासाठी जेवढं पाणी लागतं ती त्या भांड्याची धारकता असते. आता खालील बाबींसाठी तुमच्या घरी अंदाजे किती लिटर पाणी वापरतात ते जरा बघा बरं. आंघोळीसाठी पंचवीस लिटर, एक मोठी बादली भरून. भांडी स्वच्छ करण्यासाठी दीडशे लिटर, तोंड धुण्यासाठी एक मगभर म्हणजे अर्धा लिटर पाणी, पिण्यासाठी दिवसभरात दोन लिटर, बागेसाठी शंभर लिटर आणि वाहन धुण्यासाठी एक मोठी बादलीभर म्हणजे पंचवीस लिटर. छान.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.